नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay 9970954954, Hiresh 9158035558. Projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shriram स्कुल ऑफ स्कॉलर्सचे सेल्फी विथ मॉम या स्पर्धेचे आयोजन. मदर्स डेच्या निमित्ताने स्पर्धेचे केले आयोजन. आई आणि मुलामधील प्रेमळ नात्याचा उत्सव साजरा करण्याकरिता दिग्रसच्या श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्सने सेल्फी विथ मॉम या स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्याकरिता आपल्या आईसोबत एक सेल्फी घेऊन ती सेल्फी इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर SOS Mother's Day या हॅशटॅगवर पोस्ट करा. पोस्ट करताना श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्स यांना टॅग करावा लागेल. त्यासोबतच 10 ते 30 शब्दात एक छोटं कॅप्शन लिहा, माझी आई खास का आहे. सोबतच आपले नाव आणि मोबाईल नंबर नमूद करा. 15 मे 2025 पर्यंत सेल्फी पोस्ट करावी लागेल. गट 1 मध्ये 3 वर्ष ते 5 वर्ष व गट 2 मध्ये 6 वर्ष ते 12 वर्ष वयाचे विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊ शकतात. प्रत्येक गटात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात येईल. या स्पर्धेमध्ये केवळ Digras तहसील परिसरातील विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर दिग्रसच्या संचालक मंडळातून करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.